हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती कोळपे स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आमच्या गावामध्ये बजरंग दलाच्या स्थापनेचा कार्यक्रम आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
हिंदू धर्मामध्ये आपण जन्माला आलो याचा आपल्याला विसर पडलेला आहे. खरं तर आपण झोपलेले हिंदू आहोत, पण आपल्याला जाग करण्याचं काम बजरंग दलानं आज या ठिकाणी केलेलं आहे. पण ही झालेली जाग पुन्हा झोपता कामा नये, पुन्हा सुस्त होता कामा नये. ही धगधगती तलवार जी आहे आपली हिंदुत्वाची, ही हिंदुत्वाची मशाल याही पुढे अशीच निरंतर तेवत राहील याची दक्षता प्रत्येक हिंदूने घेतली पाहिजे. आज काय झालंय, आपण प्रत्येक जण जाती जातीमध्ये पाती पातीमध्ये विभागला गेलेलो आहे. तो मराठी, मी माळी, तो चांभार, तो कुंभार, तो साळी, तो अमका, तो तमका. पण एक लक्षात ठेवा, कोणाच्याही कार्यानं कर्तृत्वानं कुणाची जात ठरत नसते. पण आपण सर्वजण एका आईचे लेकर आहोत, ती आई आहे हिंदुत्व. जबाबदारी आहे, ती जबाबदारी आपण प्रत्येकानं पार पाडली पाहिजे. लक्षात ठेवा, आपला धर्म आपण विसरता कामा नये. स्वधर्म निधनम श्रेय परधर्म भयावह जे गीतेचं वाक्य आपल्याला सांगितलेलं आहे, ते गीतेचं वचन आपण प्रत्येकानं आपल्या स्मरणामध्ये ठेवलं पाहिजे. लक्षात ठेवा, जर आपल्या शिरावरती भगवान असेल तर परका उरावर बसल्याशिवाय राहणार नाही. तो परका आपल्या उरावर येण्यापेक्षा त्याला वेळीच पायदळी आपण तुडवलं पाहिजे आणि ती तुडवण्याची ताकद, हिंमत, क्षमता प्रत्येक हिंदुत्वामध्ये आहे, हिंदू तरुणामध्ये आहे. पण ती जागृत करण्याची, ती सुप्त अवस्था सोडण्याची ही काळ आणि वेळ आलेली आहे. लक्षात ठेवा, आज वातावरण आपल्याकरता पोषक आहे. आपल्याकरता पाठीमागे उभे राहण्याकरता कुलदीप भाऊंसारखे तरुण तडफदार नेतृत्व आज आपल्या पाठीमागे आहे. आपल्याला भिण्याची कारण नाही. पण लक्षात ठेवा, आपलं हिंदुत्व कसं आहे, तुम लढो हम कपडे संभालते असं आपलं हिंदुत्व झालेलं आहे. ही अवस्था आपली राहिली नाही पाहिजे, ही अवस्था आपण सोडली पाहिजे. अरे आम्ही एका भारत मातेचे सुपुत्र आहोत, एका भारत मातेचं रक्षण करण्याकरता आम्ही एक दिलानं लढू, भलेही आमच्या प्राणाची बाजी लागली तरी चालेल. अरे ह्या देशाचा आपण झोपल्यामुळे सात वेळेला तुकडे झाले. अरे इराक इराण पासून तर म्यानमार पर्यंतचा आपला अखंड भारत सात वेळा आपल्या आईची हत्या झाली. पण आपले हिंदुत्व आपण झोपेल असल्यामुळे ही हत्या झालेली आहे. पण एक लक्षात ठेवा, आपण जर एकत्र आलो तर हे सात तुकडे नाही, ह्या विश्वावर नाही, ह्या ब्रह्मांडावर हिंदुत्वाची सरकार आणि हिंदुत्वाची ताकद उभी राहील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. पण त्याच्याकरता आपल्याला एक होणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, अरे इराक इराण पर्यंत आपला हा भारतीय उपखंड होता, इकडे ब्रह्मदेशापर्यंत आपला भारतीय उपखंड होता. पण हे लचके तोडण्याचं काम ज्या लोकांनी केलं, एक लक्षात ठेवा, ते त्यांच्या कर्तृत्वानं नष्ट होतील, ते स्वतःच नष्ट होतील, स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा पाडून घेतील. पण आपलं जे हिंदुत्व आहे, आपली जी कमान आहे, ती मात्र खाली जाता कामा नये. याच्याकरता आपल्याला जागं राहणं गरजेचं आहे आणि ती जागरूकता आज आपण या बजरंग दलाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. आपली संस्कृती विसरता कामा नये. अरे आपली मातेला माता म्हणणारी, परक्याच्या आईला माता म्हणणारी आपली संस्कृती आहे. दुसऱ्याच्या संस्कृतीकडे बघा जरा, काय अवस्था आहे त्यांची. पण आपली जी संस्कृती आहे सनातन संस्कृती आहे. अरे सनातन संस्कृती सांगणारी आमची भारतीय संस्कृती. आणि जी लोक मनुस्मृती जातात त्या मनुस्मृतीमध्ये वाक्य आहे, यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. अरे ज्या देशात आईची पूजा होते, स्त्रीची पूजा होते, तो देश सर्वश्रेष्ठ असतो. आणि आज आपले धर्मग्रंथ आपण या ठिकाणी जाळतात, आपले धर्मग्रंथ जाळल्या जातात तरी आपण झोपत आहोत. पण लक्षात ठेवा, आज धर्मग्रंथ जाळे आपले संत टिकले पाहिजे, पंथ टिकला पाहिजे, देव टिकला पाहिजे, धर्म टिकला पाहिजे. पण हे सगळं टिकवत असताना भले आपल्या प्राणाची बाजी लागली तरी चालेल. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था. अरे त्या शंभू राजाची आपण अवलाद आहोत, त्या छत्रपतींची आपण अवलाद आहोत. अरे त्या छत्रपतींनी हे स्वराज्य स्वतःच्या रक्तानं उभं केलेलं आहे. आणि ते रक्ताला आपण जर बेईमान होणार असाल तर आपण हिंदू नाही, आपण कायर आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपल्याकडे कायरतेला थारा नाही, आपण कट्टर हिंदुत्व आहोत. आपल्या नसा नसात हिंदुत्व भरलेलं आहे. आणि ही हिंदुत्वाची धगधगती मशाल अटके पार झेंडा आपल्या मराठ्यांनी लावलेला आहे. मराठी म्हणजे नुसती मराठी जात नव्हे, या महाराष्ट्रामध्ये राहणारा कोणत्याही जाती धर्माचा असू द्या, तो या महाभूमीमध्ये राहतो, तो मराठी असतो. म्हणून आपण जाती जातीमध्ये भांडण न लावता, जाती जातीमध्ये विभागून न जाता आपण प्रत्येकाने हिंदू आहोत याची आठवण ठेवावी आणि त्या हिंदुत्वाला जागण्याचं काम आपण प्रत्येकानं केलं पाहिजे. जर आज हिंदुत्व राहिलं नाही तर आपले ग्रंथ नष्ट होतील. अरे आपली संस्कृती, आपली ग्रंथ, आपली श्रुती स्मृती सांगणारी परंपरा आहे. अरे आपल्या स्मृतीमध्ये चार वेद आहेत, श्रुतीमध्ये चार वेद आहेत, स्मृतीमध्ये आपला इतिहास आहे. आपली श्रुती टिकली पाहिजे, आपली स्मृतीही टिकली पाहिजे, आपले पुराणही टिकले पाहिजे. याच्याकरता आपण त्याचं आकलन केलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. पण आपण ते न करता आपण नको त्या कथा कादंबऱ्या वाचण्याच्या पाठीमागे गेलो, नको तो इतिहास आज आपल्याला शिकवला जातो, खऱ्या इतिहासावरती पाणी सोडल्या जातं, तो खरा इतिहास आपण जाणून घेतला पाहिजे. इतिहास आज आपल्याला शिकण्याची गरज आहे, समजून घेण्याची गरज आहे. आपल्या साधू संतांवरती हल्ले होतात खरा इतिहास सांगायला गेल्यानंतर, पण आपण आपण त्या ठिकाणी फक्त हात हलवत उभं राहतो, बघतो, बसतो, बघ्याची भूमिका आपण घेतो. पण ती बघ्याची भूमिका न घेता आपण लढण्याची तयारी ठेवावी, दोन हात करण्याची तयारी ठेवावी. आणि आपली ताई वाचली पाहिजे, आपली गाई वाचली पाहिजे. ज्यावेळेला आपली ताई आणि गाई सुरक्षित राहील त्यावेळेला हा देश सुरक्षित राहील, याची प्रत्येकानं काळजी घेतली पाहिजे. आज या ठिकाणी बजरंग दलाची स्थापना झालेली आहे. बजरंग दलाचं ब्रीदच आहे, कारण हे बजरंग दल म्हणजे स्वयंस्फूर्तीनं स्वयंसेवक आहोत आपण. आपल्याला कुठल्या आयडेंटिटीची गरज नाहीये, आपलं हिंदुत्व हीच आपली आयडेंटिटी आहे. बजरंग दल सेवा, सुरक्षा ही क्षमता आपल्यामध्ये आहे. आपण सेवेचा भाव प्रत्येकानं ठेवला पाहिजे, सुरक्षा आपण स्वतःचीही केली पाहिजे, समाजाचीही केली पाहिजे. हे आपल्याला बजरंग दलानं शिकवलेलं आहे. अरे आपली मातृसंस्था आहे विश्व हिंदू परिषद, या जगामध्ये काम करते. विश्व हिंदू परिषदेचं काम करत असताना ती स्वयंप्रेरणाने ते काम केलं जातं, कोणी सांगतं म्हणून काम करायची गरज नाही, लक्षात ठेवा. आणि आपल्या समोर जर आपल्या गायीची हत्या होत असेल तर आपण ती कवर बघणार, आपल्याला कोणीतरी सांगावं आणि मग आपण ते काम थांबवावं असं नाही.
तर ती आतली जी मशाल आहे धगधगती हिंदुत्वाची ती जागी झाली पाहिजे आणि अन्यायाच्या विरुद्ध आपण पेटून उठलं पाहिजे. लक्षात ठेवा, अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा मूर्ख असतो आणि हे मूर्ख आपण न होता आपण अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे. आणि आवाज उठवण्याकरता आज बजरंग दलाची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. यापुढे कोणत्याही तरुणाच्या पाठीमागे कुठलीही अद्भुत शक्ती जर अशा प्रकारे त्रास देत असेल, जाचक काम करत असेल तर त्या ठिकाणी आपण बजरंग दलाच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र यावं, बजरंग दलाच्या वरिष्ठांना आपण ते सांगावं. ते आपल्याकरता स्वतःच्या प्राणाची बाजी लावून या ठिकाणी काम करतात. आज तालुक्यामध्ये हजारो गायींचे प्राण वाचलेले आहेत, हजारो ताईंचे प्राण वाचलेले आहेत. लक्षात ठेवा, हे कुणामुळे शक्य आहे? आपण संघटित झालो तरच. आपण जर संघटित झालो नाही, आपण जर जाती जातीमध्ये विभागून गेलो तर मग मात्र आपण स्वतःही सुरक्षित राहणार नाही, घर सुरक्षित राहणार नाही, आपली ताई सुरक्षित राहणार नाही आणि आपली आई सुरक्षित राहणार नाही. याच्याकरता आपला देश वाचवायचा असेल, पुन्हा भारताचे तुकडे जर करायचे नसतील तर लक्षात ठेवा, आपल्याला एक होणं गरजेचं आहे. अरे बाकीच्यांना देश सोडून जाण्याकरता दुसरी जागा आहे, लक्षात ठेवा. पण तुम्हा आम्हाला जर हा देश सोडायची पाळी आली ना तर या जगाच्या पाठीवर कुठंच जागा शिल्लक राहिलेली नाही. लक्षात ठेवा, या भारत जगाच्या पाठीवर एकमेव भारत देश आहे, तो हिंदूंचा देश आहे आणि तो हिंदुस्थानच राहील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. पुढे लवकरच हे हिंदू राष्ट्र म्हणून घोषित होणार आहे आणि हे हिंदू राष्ट्र होतच आहेच आणि राहणार. फक्त तुम्ही आम्ही हिंदू झालं पाहिजे, ही महत्वाची गोष्ट आहे. हे हिंदू राष्ट्र होण्याची
स्वप्न उभं राहिलं त्या राष्ट्रमाता जिजाऊ. हे स्वप्न ज्या वारसदारानं सत्यामध्ये प्रस्थापित केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि हेच स्वप्न ज्या वारसदारानं खांद्यावरती झेललं पेललं ते धर्मवीर संभाजी महाराज. या शूरवीरांच्या चरणी नतमस्तक ठेवून आज मला प्रबोधन करायचंय. आज आपण सगळे आनंदानं या नान्नज नगरीमध्ये जमलेलो आहोत. बजरंग दलाची स्थापना आपण सर्व तरुणांनी केली आहे. हे बजरंग दल स्थापन झालं, पण या गोष्टी आम्हाला काही शिकवतं. पहिली सेवा शिकवली ती देशसेवा, दुसरी सेवा शिकवली ती धर्मसेवा, तिसरी सेवा संत सेवा, भगवंताची सेवा, आई वडिलांची सेवा, आणि त्याच पद्धतीनं गोमातेची सेवा जी आम्हाला शिकवतं ते बजरंग दल आहे. आणि त्याची स्थापना करण्याकरता आपण सगळे उपस्थित झालेलो आहोत. आणि आपल्या आनंद असा होतो की प्रत्येकाच्या डोक्यावरती भगवी टोपी आहे. भगवा म्हणजे तरी काय? भावनारहित, गर्वरहित आणि वासनारहित जो रंग आहे तो म्हणजे भगवा, आणि तो प्रत्येकानं धारण केलेला आहे. आणि हाच भगवा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आपल्याला या देशात फडकवायचा आहे बरं. म्हणून आपण सर्वजण अगदी आनंदाने जमलेलो आहे आणि सगळे तरुण उपस्थित आहेत, आनंद आहे. कारण सज्जन या देशाचं भवितव्य घडवण्याकरता अनेक जण पुढे येतात, आणि या देशाचं भवितव्य मातीला मिळवण्याकरता सुद्धा अनेक जण पुढे येतात. कोण आहेत? सुभाषितकारांनी गोड म्हणावं, तीन सजावत देश को सती संत और शूर, तीन लजावत देश को कपटी कायर और क्रूर. ये देशात हिंदू धर्मात जन्माला आले तर पण या देशाचं भवितव्य मातीला मिळवण्याकरता आपलेच काही कपटी आहेत, कायर आहेत, क्रूर आहेत लोक पाहतो आपण. पण या देशाचं भवितव्य घडवण्याकरता या देशातली स्त्री अग्रेसर आहे, म्हणून ही स्त्री वाचली पाहिजे, देशातले संत वाचले पाहिजे, याकरता शूरवीर समोर येतात आणि आपण सगळे शूरवीर आज इथे उपस्थित आहोत. सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. कारण आत्ताचं वातावरण जर आपण पाहायला गेलो तर अतिशय दूषित वातावरण आहे. कारण ज्या धर्मात आपण जन्माला आलो तो हिंदू धर्म तो अतिशय लयाला चाललेला आहे. का तर आम्ही आता एकोणावीस फेब्रुवारी येईल, एकोणावीस फेब्रुवारी आली की आम्ही आनंदानं म्हणतो राजे पुन्हा जन्माला या, पण तेवढ्या दिवसापुरतेच का, परत नको का? पण सज्जना हो, ज्या राष्ट्रपुरुषांनी आम्हाला जीवन जगायला शिकवलं त्यांचं स्मरण व्हावं म्हणून ही बजरंग दलाची जी पोरं आहेत, जे युवक आहेत, ते अहोरात्र प्रयत्न करत असतात. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली जेव्हा स्थापना झाली, ही स्थापना होत असताना छोटस रोपटं लावलं गेलं, पण ते रोपटं आज माऊली सांगतात मोगरा फुलला मोगरा फुलला फुलवीची दाची बहरू दर्यासी आला, तसे रोपटं आता मोठं झालेलं आहे. आणि असंच अविरत रोपटं आपल्याला फुलवण्याकरता प्रयत्न करायचे. कारण बाकीचे धर्म जर आपण पाहिले ना, आपल्या लहान मुलांचा देवावरती विश्वास बसावा म्हणून अहोरात्र प्रयत्न करतात. आता पण डिसेंबर महिना गेला, कोणत्या धर्माचा आपल्याला उल्लेखही करायचा नाही. तर डिसेंबर महिन्यात एक सण असतो बघा, दहा दिवसाची सुट्टी असते मुलांना. ते सणावाले काय करतात, आपल्या मुलाचा विश्वास देवावरती बसावा म्हणून आदल्या रात्री एक खेळणं आणतात. पोरग झोपलेलं असलं की त्याच्या उशाला ठेवतात. सकाळी पोरग उठतं, ते खेळणं पाहतो, त्याला इतका आनंद होतो. ते आई वडिलांकडे जातं, बाबा हे खेळणं कोणी दिलं? तर आई वडील सांगतात, बाळा हे खेळणं तुला प्रभूने दिलं. त्या मुलाचा लहानपणापासून देवावरती विश्वास बसतो. काही लोक, काही धर्मातले लोक आपल्या मुलाला देव कळवण्याकरता अहोरात्र प्रयत्न करतात. पण आज आपली पहिली शोकांतिका सांगतो, आपल्याला आपल्या धर्माचा भगवा गंध सुद्धा कपाळावरती लावायची लाज वाटते. अनेक तरुण बसलेले आपले लहान लहान मुलं ज्यावेळेस शाळेत जातात ना, त्याला कधी कपाळ रिकाम्या कपाळानं पाठवू नका. असं सुंदर असं अष्टगंध लावा त्याच्या कपाळावरती. पोरग वाटेनं चाललं ना, वाटेनं चालणार गंध लावून चाललेलं पोरग जर दुसऱ्या धर्मातल्या लोकांनी पाहिलं तर त्यांची कुजबूज झाली पाहिजे, अरे बघा रे.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्री राम, जय जय श्री राम.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आज आपल्या संगमनेर प्रखंडातील नान्नज दुमाला या शाखेच्या शुभारंभ प्रसंगी आपण सर्व इथे जमलेला आहात. आपल्या सर्वांना बजरंग दलाची पार्श्वभूमी ही सर्वे सर्वात ज्ञात आहे. आत्ताच प्रबोधन केलेले हबप अरुणजी महाराज दिघे यांनी तुम्हाला बजरंग दलाची इत्तमभूत माहिती या ठिकाणी मांडलेली आहे. बजरंग दलाची समाजासाठी गरज काय आहे, गरज का आहे आणि बजरंग दल हे समाजासाठी का गरजेचं आहे आणि हे समाजासाठी का करत आहे, काय करत आहे. मित्रांनो, बजरंग दल ही अशी एकमेव संघटना आहे की जी अविरत तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास ही समस्त हिंदू समाजातील हिंदू बांधवांसाठी कार्यरत असते आणि याची प्रचिती आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात तुम्हाला नेहमी येत असते. आपल्या प्रखंडाचे जे संयोजक आहेत हे गेल्या दोन वर्षापासून अविरतपणे हे सगळं संघटन या ठिकाणी घडवण्यासाठी अविरत कार्य करत आहे आणि आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की या संघटनेत काम करताना मनुष्य हा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न बाळग बाळगता हा समर्पित भावनेने या ठिकाणी काम करत असतो. तर आपण सर्व या संघटनेत जोडले गेलेले आहात. या संघटनेमध्ये काम करणारा हा एक सर्वसाधारण मनुष्य नसून हा भगवंतानी निवडलेला दैवी कार्यासाठी हा एक दैवी पुरुषच असतो. मित्रांनो, आपल्याला काम करताना बऱ्याच अडचणी येत असतात, बरेच अनुभव येत असतात. तसं बघायला गेलं तर या ठिकाणी आपले जे वरिष्ठ मार्गदर्शक बसलेले आहेत यांनी या सगळ्या अडचणीतून मार्ग काढून ही शाखा या ठिकाणी लावलेली आहे आणि संपूर्ण तुमच्या संगमनेर तालुक्यामध्ये जवळपास मला वाटतं शंभर किती दादा पासष्ट शाखा लावल्या आहेत आणि पुढच्या येत्या महिन्याभरामध्ये शंभर शाखेचं त्यांचं टार्गेट आहे. तर हे टार्गेट ठेवतानाच मनामध्ये जो सर्वात प्रथम त्यांच्या जो त्यांनी ध्येय ठेवलेलं आहे, हे म्हणजे समाजाला जागरूक करून एकत्रीकरण करणे. आणि या एकत्रीकरणाची गरज काय आहे हे तुम्ही मागच्या चार महिन्यापासून बघतात की संगमनेरामध्ये वारंवार वाढत्या हिंदूंवर होणारे हल्ले आणि या हल्ल्यांना प्रतिकार करणारे आणि या हिंदूंवर होणाऱ्या हल्ल्यांच्या विरोधात प्रतिमोर्चे काढून त्यांना त्याच स्टाईलने उत्तर देणारे हे फक्त बजरंग दलवाले आहेत. आणि हे जे दैवी कार्य आहे, हे दैवी कार्य करत असताना आपले जे बांधव आहेत या बांधवांवर अनेक अनेक अडचणी येतात. पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो मित्रांनो, आपली तालुक्याची टीम असेल, आपली जिल्ह्याची टीम असेल, ही शंभर टक्के तुमच्या सोबत आहेत. काम करताना तुम्ही तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका बाळगू नका की हे काम केल्यावर आपल्याला असं होईल, हे काम केल्यावर तसं होईल. आणि कोणाच्या सांगण्यावर किंवा कोणी उठवलेल्या वावड्यांवर किंवा अफवांवर विश्वास ठेवू नका. निस्वार्थीपणे समर्पित भावनेने या संघटनेचं आपण कार्य करत राहा. आणि निश्चितपणे जसं आपण प्रार्थनेत म्हणत असतो, परम वैभवम नेतुम एतत् स्वराष्ट्रम, आपल्याला आपल्या भारत मातेला परम वैभवाकडे न्यायचं आहे आणि म्हणून आपण हे कार्य करत आहोत. आणि हे कार्य करत असताना आपल्याला अनेक खडतर प्रवास करावे लागतात आणि त्यातला हा एक प्रवास आहे. आणि आपण हे कार्य असंच सुरू ठेवावं. आमची तालुक्याची टीम तुमच्या सोबत आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि या शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि इथं जमलेल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. जय श्रीराम.